गेल्या व्हिडिओमध्ये आपण नदीपासून इथपर्यंतचा भाग पाहिला. आता जवाहर नवोदय विद्यालय solapur mohol तालुक्यामध्ये आहे. आडेगाव ते तांबवल्याच्या मधून नवोदयच्या दक्षिणेकडून मार्गिका पुढं ह्या माळावरतून आता पुढे आपण पाहणार आहोत. मागील व्हिडिओ अपलोड करताना काहीतरी प्रॉब्लेम आला. 11:30 नंतर वायफायमध्ये नेटवर्क स्पीड वाढल्यानंतर अपलोड करेल. मित्रांनो, मला गर्व आहे, मीही अशा एका जवाहर नवोदय विद्यालयचा माजी विद्यार्थी आहे. धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील जवळा निजामुद्दीन हे माझं गाव आणि तुळजापूरच्या नवोदयचा 91 सालचा मी माजी विद्यार्थी आहे. नेहमीप्रमाणे शेततळ्यांच्या आणि त्या कॅनलच्या खुणा लक्षात ठेवा. इथे क्रशर काय बघून घ्या, खदान दिसते. आता आपण नवोदयच्या बरोबरीने पुढे पोखरापूर आणि पोखरापूर सोलर आणि इकडं जवळजवळ मोहोळच्या जवळ पोचत आहोत. परत एकदा क्रशरपासून पुढे. ग्रामीण भागातील एका शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे आतुरता, जिज्ञासा नेहमीच राहायची. त्या आतुरते आणि जिज्ञासेपोटी माझा हा सदोदित प्रयत्न. शेततळं, काळभैरव, पुढील घरं, त्या शेजारील बाग, परत ह्या वस्तीवरचेही घरं.
आता जवळजवळ आपण हायवेच्या लक्षात ठेवा, हायवेच्या आणि क्रशरच्या मधून वाटलंच तर परत एकदा सुरुवात करूयात. क्लोजअप व्ह्यू घेऊ. क्रशर ते हायवे जे काही 1.5, 2, 1.75, 2.5 किलोमीटर असेल, शांततेने लक्ष ठेवा. तिरकस जमिनी, राब जमिनी, आजूबाजूचे घरं, डोंगर उतार, गळणी, जागोजागी केलेले पाणलोट क्षेत्राचे क्षेत्र, गळणी पाण्याच्या. कानिफनाथ मंदिराच्या पश्चिमेचे शेततळे, सॉरी काळभैरवनाथ मंदिराच्या इथे वस्ती वजा वरती उत्तरेकडची बाग, घराला आणि विहिरीला लागून पुढे सरकणारी मार्गिका, पुढील हे घरं, बागा, नारळाची झाडं, पोकळीची, पुढे ह्या बागेजवळून या ठिकाणी pune solapur म्हणजेच मुंबई हैदराबाद रोड, mohol आणि पोखरापूरच्या मध्ये मार्गिका. आता पुढे मागे नवोदयकडून माडेगाव तांबोलीच्या मधून पोखरापूर मोहोळच्या मधून यावलीच्या आणि मोहोळच्या मधून आता दहीगंडेवाडी आणि मोहोळच्या मधून पुढे प्रस्थान करणार आहे. आशा करतो कमेंटमध्ये टाकत जा, काय घाबरत जाऊ नका, नाही कळलं तर आपण परत परत करू. <clears throat> आता हे पूर्वेला आणि पश्चिमेला पूर्वेचे बांधकामं. आता हे गुगल अर्थवरती रिझॉल्युशन तर दिसतंय, हॉटेलच असेल. शेजारी हा कंपाऊंड केलेला प्लॉट आणि त्याच्या मागे शेततळे, परत बंगले वजा बांधकाम, परत शेततळे.
काही गोष्टी समजून घ्या. ज्या ठिकाणी असा रोड जाणार आहे तर मोठा उड्डाणपूल होणार आणि इथं डबल ट्रम्पेट होणार, कारण हा नॅशनल हायवे 4 नंबर आहे बहुतेक. थोडा अभ्यास कच्चा असला तरी चालेल, भावना समजून घेत चला. तर येथील सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की थोडा सावध पवित्रा बाळगा भविष्यातील घडामोडींबद्दल. इथे 1,01,000% डबल ट्रम्पेट इंटरचेंज होणार, होणार आणि होणारच. पुढं ह्या वड्याच्या वरती आता ह्या इमेजेस 2023च्या आहेत, माती टाकून झालेली होती कोणाची ते बघून घ्या. ह्या बाजूला बांधकाम, थोड्या कंपाऊंडला उंच झाडं नारळाचे, शोभेवाचा. पुढं ह्या झाडांमधून बांधकामाच्या लगतून मार्गिका पुढे जात आहे. त्या शेततळ्याजवळ बांधकाम, ही बाग आणि हा परत एकदा ह्या बांधकामाच्या कंपाऊंडला असलेल्या झाडीच्या तिथून हे बघा काय येतं टॅगिंग. लोकल स्थानिक लोकांना 100% माहिती असतं. mohol ते यावली रोडला काहीतरी चुकलं वाटतं, माफ करा मित्रांनो. मगा जो होता तो pandharpur रोड होता आणि आता हा यावलीचा pune रोड आहे. क्षमस्व, अनभिज्ञतेमुळे झालेली चूक आहे. आशा करतो की तुम्ही समजून घ्याल ही चूक. तसं आपण mohol पोखरापूर म्हणलंच होतो, फक्त ह्याला pandharpur आहे का बघा परत, नाही तर त्यात अजून काहीतरी गोंधळ व्हायचा. जे काय आहे mohol पोखरापूर आणि mohol यावली, ठीक आहे. ह्याच्याऐवजी इथं जास्त फोकस करा. इथे हायवेला मी काही सांगितल्याप्रमाणे यूट्यूबर किंवा नाही का यातला एक्सपर्ट नाही आहे, थोडं अनभिज्ञामुळे चूक झाली, क्षमा असावी. आशा करतो की तुम्ही ती दुरुस्ती जवळ बाळगाल. इथं ह्या जुळणीच्या तिथून शेततळ वगैरेच्या त्या करूच्या इथून ही चूक याच्यामुळे लक्षात आली की मला एक जणाचा फोन आला होता, लोकेशन पाठवलेलं ह्या जवळच्या भागातून हायवेपासूनच्या, तर त्यांना सांगताना आता तसं काय दिसलं नाही, त्याच्यामुळे संभ्रम लक्षात आला. तरी परत एकदा सर्वांना हात जोडून माफी मागतो. हा जो दैंगडेवाडी, आता हे तुम्ही स्थानिक लेवलला तपासून घ्या. हा जो रोड आहे मोहोळकडून उत्तरेकडे जाणारा, तर या इथे या माळाच्या कोपऱ्यावरती खाली पायथ्यापासून मार्गिका पुढं शेजारील शेतातून पुढे प्रवास करते. शेततळं भाग.